कधी विचार केलाय की आपण कधीकधी इतके हट्टी का असतो? अगदी तेव्हाही जेव्हा आतून कुठेतरी माहीत असतं की आपण चुकतोय. आज आपण एका प्राचीन बोधकथेतून याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. ही कथा आपल्याला हट्टीपणा आणि शहाणपण यातला फरक अगदी सोप्या भाषेत शिकवते. चला तर मग या कथेतून एक महत्वाचा धडा घेऊया.
कथेची सुरुवातच एका रहस्यमय वाक्याने होते. बंधू, तू हट्टी होण्याची ही पहिली वेळ नाही. हे वाक्य ऐकताच कळतंय की अरे, इथे काहीतरी खोलवरची गोष्ट आहे. या एका वाक्यातच कथेचं सार दडलेलं आहे, तो म्हणजे हट्टीपणा. आणि हेच आपल्याला विचार करायला लावतं की नक्की पुढे काय झालं असेल. म्हणजे बघा, गुरु थेट उपदेश करत नाहीत. नाही, ते एक वेगळाच मार्ग निवडतात. ते त्या शिष्याला त्याच्याच भूतकाळात घेऊन जातात आणि एका पूर्वजन्माची कथा सांगतात. ही काही साधीसुधी कथा नाही, तर त्याच्या स्वतःच्या स्वभावाला दाखवलेला आरसा आहे, जो त्याच्या हट्टीपणाची खरी ओळख करून देणार आहे.
तर चला, आता आपण थेट त्या कथेतच जाऊया. कल्पना करा, हिमालयाच्या कुशीतलं एक शांत ठिकाण, खूप खूप वर्षांपूर्वीचं, जिथे ही बोधकथा घडतीये.
या कथेच्या केंद्रस्थानी आहेत बोधिसत्व. ते फक्त एक गुरु नाहीत, तर ज्ञानाचा जणू काही सागरच आहेत. त्यांनी सगळ्या मोहमाया आणि इच्छांचा त्याग केला आहे, ज्यामुळे त्यांना गोष्टी जशा आहेत तशा अगदी स्पष्ट दिसतात. आता भेटूया बांबूच्या वडिलांना. हा एक असा साधक आहे ज्याचं मन करुणेने भरलेलं आहे. पण म्हणतात ना, कधीकधी आपली सगळ्यात मोठी ताकदच आपली कमजोरी बनते. त्याचा हाच दयाळूपणा आणि माया त्याला एका धोकादायक मार्गावर घेऊन जाणार आहे. आणि मग येतं तिसरं पात्र, स्वतः बांबू. हा एक विषारी नाग आहे, जो निसर्गाच्या मूळ स्वभावाचं प्रतीक आहे. त्याला एका बांबूचा नळीत बंद करून ठेवलंय, पण आपण पाहणार आहोत की काही गोष्टींना कधीही आपल्या ताब्यात ठेवता येत नाही.
आणि मग जेव्हा बोधिसत्वांना या विचित्र पाळीव प्राण्याबद्दल कळतं ना, तेव्हा जणू दोन जगं आमनेसामने येतात. एका बाजूला आहे शहाणपण आणि दुसऱ्या बाजूला आहे भावना. इथूनच कथेला खरं वळण मिळतं.
बोधिसत्वांचा सल्ला अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. त्यात काहीच आडवळण नाही. ते म्हणतात, नागावर कधीही विश्वास ठेवू नकोस. हा केवळ एक सल्ला नाही, तर निसर्गाच्या एका मोठ्या सत्याची आठवण आहे. पण इथेच खरी लढाई सुरू होते, शहाणपण विरुद्ध भावना. साधकाचं मन गुरूंच्या शब्दांना मानतं, पण त्याचं हृदय मात्र आपल्या प्रेमाच्या आहारी गेलेलं आहे. तो हट्टाने म्हणतो, मी त्याच्याशिवाय जगूच शकत नाही. आणि इथेच न कळतपणे तो स्वतःच्या विनाशाकडे पहिलं पाऊल टाकतो.
गुरुनी दिलेला इशारा धुडकावून तो साधक आपल्या रोजच्या कामासाठी निघून जातो. जणू काही घडलंच नाहीये. तो जंगलात फळं गोळा करायला जातो, पण त्याला जराही कल्पना नाहीये की तो स्वतःच्या कर्माची फळं चाखण्याच्या अगदी जवळ पोचलाय. आणि मग बघा काळ कसा पुढे सरकतो. पहिला दिवस साधक निघून जातो. मग येतो तिसरा दिवस. तो परत येतो आणि त्याच्या मनात फक्त एकाच गोष्टीचा विचार आहे, माझ्या त्या पाळीव प्राणाचं काय झालं असेल? आणि काही क्षणांनंतर एक असा निर्णय घेतला जातो जो परत फिरवता येणार नाही. प्रत्येक क्षण त्याला त्याच्या नशिबाच्या जवळ घेऊन जातोय. आणि मग घडतात ते शेवटचे काही क्षण. तो बांबूची नळी उघडतो, इतक्या प्रेमाने त्याला आतून हाक मारतो, ये माझ्या मुला. पण तो हे विसरतो की त्याचा मुलगा एक भुकेला जंगली प्राणी आहे. आणि मग एका क्षणात प्रेम आणि मृत्यू एकमेकांना भेटतात. रागावलेला नाग त्याच्या हातावर दंश करतो आणि त्याचा तो हट्टीपणा त्याला मृत्यूच्या दारात घेऊन जातो. जेव्हा बाकीचे साधक त्याचा मृतदेह पाहतात तेव्हा आश्रमात एकदम शांतता पसरते. पण बोधिसत्व या दुःखाच्या क्षणालाच एका मोठ्या शिकवणीत बदलतात. ते या घटनेचा उपयोग करून सगळ्यांना एक असा धडा शिकवतात जो ते कधीही विसरणार नाहीत. आणि मग बोधिसत्व त्या पूर्ण कथेचं सार एका श्लोकात सांगतात. ते म्हणतात, जो हट्टी माणूस आपल्या मित्रांचा हिताचा सल्ला ऐकत नाही त्याचा अंत बांबूच्या वडिलांप्रमाणेच होतो. हे शब्द त्यांच्या सर्व शिष्यांच्या मनात कायमचे कोरले जातात. ह्या एका श्लोकातून खरं तर आपल्या आजच्या आयुष्यासाठी चार खूप महत्वाचे धडे मिळतात. पहिला, शहाण्या माणसाचा सल्ला न ऐकणं किती धोकादायक ठरू शकतं. दुसरा, प्रेम किंवा माया कधीही कुणाचा मूळ स्वभाव बदलू शकत नाही, जसं त्या साधकाचं प्रेम नागाचा स्वभाव बदलू शकलं नाही. तिसरा, हट्टीपणा म्हणजे स्वतःच्याच विनाशाचा मार्ग निवडण्यासारखा आहे. आणि चौथा, चांगल्या मित्रांचा सल्ला ऐकणं हे एक प्रकारे स्वतःचं संरक्षण करण्यासारखंच आहे. तर कथा तर संपली, पण गोष्ट इथे संपत नाही. आपण परत वर्तमानात येतो, जिथे गुरु आणि तो हट्टी शिष्य बसले आहेत. आता वेळ आली आहे त्या मोठ्या रहस्यावरून पडदा उचलण्याची. या जुन्या कथेचा आत्ताच्या वेळेसोबत काय संबंध आहे? आणि मग गुरु तो संबंध जोडतात, जो ऐकून सगळेच थक्क होतात. ते सांगतात की त्या कथेतला तो हट्टी साधक दुसरा कोणी नसून तूच होतास. मी बोधिसत्व होतो आणि बाकीचे साधक माझे आत्ताचे शिष्य होते. इतिहासानं स्वतःला पुन्हा एकदा दोहरावलं होतं. आणि शेवटी ही कथा म्हणजे एक आरसाच आहे. यातला खरा धडा हाच आहे की आपल्या प्रत्येकात कुठेतरी एक हट्टी साधक लपलेला असू शकतो. आपल्या स्वतःच्या अशा सवयी ओळखणं आणि त्यांना बदलण्याचा प्रयत्न करणं यातच खरं शहाणपण आहे. ही प्राचीन कथा आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. आपण आपल्या आयुष्यात अशा कोणत्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करतोय? आपल्या आतला तो बांबूचा बाप अशी कोणती गोष्ट सोडायला तयार नाहीये, जी धोकादायक आहे हे माहीत असून सुद्धा?
या प्रश्नाचं उत्तर फक्त आपल्या प्रत्येकाकडेच आहे.